नमस्कार. अ, आज आपण थोडंसं प्रिमॅच्युअर बाळांविषयी बोलूया. प्रिमॅच्युअर किंवा कमी दिवसांचं जे बाळ असतं त्याची अ, व्याख्या काय आहे, तर पूर्ण दिवसाचं बाळ आपण सदोतीस ते चाळीस आठवड्याचा गर्भ झाल्यानंतर जे जन्माला येतं त्याला आपण पूर्ण दिवसाचं बाळ म्हणतो. जी बाळं सदोतीस आठवड्यांच्या आधी जन्माला येतात, सदोतीस आठवडे पूर्ण व्हायच्या आधी, त्यांना प्रिमॅच्युअर किंवा कमी दिवसाचा अर्भक म्हटलं जातं. तर अशी जी प्रिमॅच्युअर बाळं असतात त्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, ते वेगवेगळ्या अडचणी असतात, त्यांचे सगळ्या अवयवांची वाढ झालेली नसते आणि त्या अनुषंगाने बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात आणि अशा बाळांना मग एन आय सी यूमध्ये किंवा काचेच्या पेटीमध्ये ॲडमिट करायला लागतं. तीस लाख बाळांचा जन्म जवळजवळ पूर्ण जगामध्ये होतो दरवर्षी आणि त्याच्यातली काही काही जवळजवळ तेरा लाख बाळं आपल्या भारतामध्ये जन्माला येतात. आता ही बाळं एन आय सी यूत आपण ॲडमिट करतो, त्यांच्या विविध जे काही अडचणी असतात, जे काही आजार असतात त्याची उपचार करतो. पण हे बाळं जेव्हा आपण डिस्चार्ज करतो किंवा सुट्टी करतो, घरी जातात ती बाळं, ते घरी गेल्यानंतर त्यांची काय काळजी घ्यायला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आपण पेशंटच्या नातेवाईकांना किंवा त्या बाळाच्या आईला, आजीला त्यांना आपण जाताना समजावून सांगतो. तर ही जी बाळं असतात ही खूप नाजूक असतात, कमी दिवसाची जन्माला आलेली असतात, त्यांचं वजनही बहुतेक वेळा कमी असतं. तर अशा बाळांना आपण वाटी चमच्याने दूध पाजायचा सल्ला देतो. काचेच्या पेटीत असतानासुद्धा आपण वाटी चमच्याने दूध पाजून आणि आईला ते शिकवून मगच सुटी केली जाते. तर असं बाळ जोपर्यंत दोन किलोचं तरी होत नाही तोपर्यंत घरी गेल्यावर सुद्धा वाटी चमच्यानेच दूध पाजलं गेलं पाहिजे. आणि जर वाटी चमच्याने बाळ दूध पित असेल तर त्याचं वजन लवकर वाढायला मदत होते, कारण त्याची ताकद खर्च होत नाही दूध पिण्यासाठी, म्हणून आपण वाटी चमच्याने दूध पाजायला सांगतो. तर वेळच्या वेळेला शक्यतो दोन दोन तासाला दूध पाजणं ह्या कमी दिवसाच्या बाळांना गरजेचं असतं, कारण त्यांची तेवढी वाढ झालेली नसते, त्याच्यामुळे ते बाळ दूध पिण्यासाठी बरोबर उठेलच मोठ्या बाळांसारखं असं नाही. त्याच्यामुळे आपल्याला दोन दोन तासाचं लक्षात ठेवून घरी दूध पाजलं घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ह्या बाळांना थोडंसं त्यांच्या शरीरामध्ये फॅटची कमतरता असते किंवा त्यांच्या त्वचेखालचं फॅट एवढं डेव्हलप नसतं झालं, त्याच्यामुळं थंड वातावरणामध्ये ते बाळ लवकर त्यांचं तापमान जे आहे ते कमी होण्याचा धोका असतो. त्याच्यामुळे हे बाळ गरम वातावरणामध्ये राहिलं पाहिजे. घरी गेल्यानंतर थोडंसं व्यवस्थित त्याला गुंडाळून घेणं, कानटोपी घालणं, सॉ सॉक्स घालणं, मोजे घालणं आणि बाळ गरम ठेवणं ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तिसरी गोष्ट, बाळाला डोळ्याला काजळ लावू नये, कारण डोळ्याला काजळ लावल्याने काय होतं, अश्रूचे जे छिद्र असतात ते ब्लॉक होतात किंवा ते बंद होतात आणि त्याच्यामुळे इन्फेक्शन वगैरे होण्याची शक्यता वाढते. तिसरी गोष्ट, तेलाने जी मालिश केली जाते घरी त्याचे काही फायदे नक्कीच आहेत. साधं खोबरेल तेल वापरावं आणि हलक्या हाताने त्वचेवर ते बाळाला सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला ह्या कमी दिवसाच्या बाळांना लावावं. या खोबरेल तेलाने काय होतं की ते त्वचेमध्ये जिरलं की ते शोषलं जातं आणि त्याने पण वजन वाढायला मदत होते.
दुसरे कोणत्याही वेगळ्या तेलाची किंवा महागड्या तेलाची किंवा कोणत्याही वेगळ्या औषधी तेलाची गरज नाही. खोबरेल तेल पुरेसं आहे. दुसरी गोष्ट, कानामध्ये, बेंबीमध्ये, नाकामध्ये तेल, तूप वगैरे सोडू नये. त्याच्याने वेगवेगळे इन्फेक्शन, जंतुसंसर्ग होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, आपण बाळ दिवसभरामध्ये शूलं किती होते, शीलं किती वेळ होते त्याकडे थोडंसं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता आपण डायपर वगैरे वापरत असाल तर ते डायपर जास्त वेळ ओलं न राहणं गरजेचं आहे, ते लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जर ओलं राहिलं जास्त वेळ बाळ तर त्याच्यामुळे रॅश तयार होणं, डायपर रॅश तयार होणं या गोष्टी होतात. त्यामुळे शक्यतो घरी गेल्यानंतर डायपर नाही वापरलं तर जास्तच चांगलं, साधे आपले लंगोट वापरले तर चांगलं. आणि हे सगळं करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बाळांची प्रतिकारशक्ती खूप कमी असते. त्याच्यामुळे या बाळांना कमीत कमी व्यक्तींनी हाताळणं हे गरजेचं आहे. आई किंवा आजीनी हाताळायला पाहिजे. आईनी किंवा आजीनी बाळ हाताळताना पहिल्यांदा हँडवॉश करणं, हात स्वच्छ साबणाने धुणं, त्यानंतर सॅनिटायझर लावणं हे खूप फायद्याचं ठरतं आणि त्याच्याने बाळाला जंतुसंसर्ग होण्याचा धोका कमी होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा कमी दिवसाचं बाळ जन्माला तर त्या जन्माला आलं आणि ते बाळ सुट्टी करून घरी गेलं की त्याच्यानंतर पाहुणे रावळे, भेटायला येणारे लोकं ह्यांची संख्या मर्यादित करणं किंवा भेटायला येऊच न देणं हे खूप चांगलं आहे. कारण खूप जास्त गर्दी झाली, खूप जास्त लोकांनी बाळाला हाताळलं की परत इन्फेक्शनची रिस्क वाढते. ह्या बाळांची वाढ कमी झालेली असल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी आहे, त्याच्यामुळं इन्फेक्शन होऊ नये, जंतुसंसर्ग होऊ नये, त्याच्यामुळे पाहुणे वगैरे ये भेटायला येणारे हे लोकांच्या हातात बाळाला देणं टाळावं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टींची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. तसंच वेळच्या वेळी डॉक्टरांनी बोलवल्यानंतर आपण हॉस्पिटलला जाणं, बाळाच्या वजनावर लक्ष ठेवणं, वजनाची वाढ व्यवस्थित होते की नाही ते बघणं हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपण लसीकरण शक्यतो दोन किलोचं झाल्यानंतर बी सी जीची लस वगैरे चालू करतो आणि पुढचं लसीकरण दोन किलोचं झाल्यानंतर हे करतो. तर ह्या बाळाचं दोन किलोचं वजन होणं हे एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि ह्या दृष्टीने आपण घरी काळजी घेणं गरजेचं आहे. ही जी कमी दिवसाची बाळं आहेत त्यांची सुट्टी केल्यानंतर किंवा सुट्टी करायच्या आधी एकदा डोळ्यांची तपासणी आणि कानाची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. कारण डोळ्यांची पण वाढ कमी झालेली असते, त्याच्यामुळे दृष्टीपटल थोडं नाजूक असतं, त्याच्यावर थोडेसे काही प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात कमी दिवसाचे बाळ असल्या कारणामुळे. त्याच्यामुळे बाळाची तपासणी, डोळ्याची आणि कानाची तपासणी सुट्टीच्या आधी किंवा सुट्टी केल्यानंतर काही दिवसांच्या आत करून घेणं या कमी दिवसाच्या बाळांसाठी अतिशय गरजेचं आहे.